जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. नमस्कार. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामी रचित श्री मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक एकशे एकवीस ते एकशे पंचवीस यांचा अर्थ समजून घेणार आहोत. महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणून तया कारणे सिंह झाला. नये ज्वाल विशाळ सन्निध कोणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, महान भक्त प्रल्हादाला अतिशय मोठ्या यातना सहन कराव्या लागल्या. त्यांच्या रक्षणासाठी देवाने नरसिंह अवतार धारण केला. भक्ताजवळ कोणतीही भीषण ज्वाळा किंवा संकट येऊन उभे राहू शकत नाही. देव आपल्या भक्तांकडे कधीही दुर्लक्ष करत नाही, कारण तो खरा भक्ताभिमानी आहे. कृपा भाकिता जाहला वज्रपाणी, तया कारणे वामनू चक्रपाणी. द्विजा कारणे भार्गवू चापपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, भक्तांवर कृपा करण्यासाठी देवाने इंद्ररूप धारण करून वज्र धारण केला. भक्तांच्या रक्षणासाठी वामन अवतार घेतला आणि चक्र धारण केले. ब्राह्मण भक्तांसाठी परशुराम अवतार घेऊन धनुष्यबाण हातात घेतले. असा हा देव आपल्या भक्ताला कधीही दुर्लक्षित करत नाही, कारण तो खरा भक्तिभिमानी आहे. अहिल्ये सती लागी आरुण्यपंथे, पुढावा पुढे देव बंदी तयाते. बळे सोडिता घाव घाली निशाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, सती अहिल्याच्या उद्धारासाठी देव प्रकट झाले आणि तिचा शापातून मुक्ती केली. कुबड्या स्त्रीच्या बाबतीत देव स्वतः पुढे येऊन तिच्या बंधनांना तोडतो. आपल्या सामर्थ्याने देव संकटावर घाव घालतो आणि भक्तांचे रक्षण करतो. असा देव आपल्या भक्ताला कधीही दुर्लक्षित करत नाही. तळे द्रौपदी कारणे लागवेगे, त्वरे धावतो सर्व सांडूनी मागे.
कळी लागी झाला असे बौद्ध मौनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, द्रौपदीच्या रक्षणासाठी देव त्वरित धावून आला. सर्व काही मागे टाकून तिच्या मदतीला उभा राहिला. काळानुसार कलियुगात देवाने बुद्ध अवतार घेतला. असा देव आपल्या भक्ताला कधीही दुर्लक्षित करत नाही, कारण तो खरा भक्ताभिमानी आहे. अनाथा दिना कारणे जन्मताहे, कलंकी पुढे देव होणार आहे. जया वर्णिताशी नळी वेदवाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, अनाथ व दीन लोकांच्या उद्धारासाठी देव वेळोवेळी जन्म घेतो. पुढे कलियुगाच्या शेवटी कलंकी अवतारही होणार आहे. त्या ज्याची माही महती सांगताना वेदांची वाणीही थकते. असा हा देव आपल्या भक्ताला कधीही दुर्लक्षित करत नाही, कारण तो खरा भक्ताभिमानी आहे. असे हे श्री मनाचे श्लोक आपल्या जीवनाला योग्य दिशा दाखवणारे आहेत. हा व्हिडिओ तुमच्या मनाला शांतता देणारा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.